तालुका प्रशासनाच्या विरोधात पारडगाव येथील तरुणांनी उचललेले उपोषणाचे हत्यार. घनसावंगी तालुक्यातील पारडगाव मोठे बाजारपेठ असणारे गाव. या गावामध्ये प्राचीन काळापासून हेमाडपंथी कालभैरवनाथ मंदिर आहे. भूमी अभिलेख सर्वे नंबर दोनशे शहाऐंशीच्या नकाशातील गट क्रमांक पाचशे एकोणऐंशी मध्ये झालेली चूक दुरुस्ती करून दिलेल्या सातबारा उतारावर नऊ तीन नऊ चार व शेती पुस्तकाच्या आधारे भैरवनाथ मंदिर परिसरातील होळकरकालीन ऐतिहासिक बारव व इतर पौराणिक संग्रहाची तसेच गणपती मंदिरातील व मारुती मंदिर परिसरातील सर्व संग्रहाची नोंद घेण्यासाठी वारंवार निवेदनावर द्वारे लेखी पत्र व्यवहार करूनही अद्याप न्याय मिळत नसल्याने तसेच प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे व अधिकारी यांच्या हलगर्जीपणामुळे अद्यापपर्यंत कसलीही कार्यवाही झाली नाही. त्यामुळे तरुणांना आमरण उपोषण करण्याची वेळ येत आहे. तहसीलदार घनसावंगी यांना वारंवार पत्र व्यवहार करूनही प्रश्न मिटत नसल्याने विलास आढाव, प्रमोद माकोडे, गोवर्धन ढेरे यांनी दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी पासून कालभैरवनाथ मंदिरासमोर उपोषण करण्याचा इशारा तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी रमेश सुरेश, छत्रपती संभाजीनगर.